अपघात झाला नाही आणि फायनल सुद्धा होता का म्हणे. स्वतःच्या जीवाची स्वतः काळजी घ्या, कारण करोड रुपये देऊन सुद्धा या ठिकाणी परत हा मानवी देह मिळत नसतोय. गेलाला पार्ट माघारी मिळेल, फक्त तो तात्पुरता असेल. हा ते ओरिजिनल ओरिजिनल जपा.
जे नंबरडेकर आम्हाला खाली फोन करून सांगितलं लगेच.
D J
आवाज ठेवा डीजे वाले.
सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सकाळपासून एक लकी, त्यांना ते एक नंबरचा मानकरी होणार का? लढा चालू आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कुणी मारली? पड्याला होता टेल, त्याच्या पड्याला होता परसू, तिकडे पड्याला होता ऑलराऊंडर आप्पा आणि मधी तिकडे शिरला अछूत. निकाल गेला आता कॅमेराकडं.
हा पंच त्या गाडीत जावा, गाडीत गाडी जाऊन निकाल द्या. आणि डीजे वाले डीजे वाले वाजवा डीजे. नंबरडेकर आम्हाला खाली फोन करून सांगितलं लगेच.
आवाज भुंग्याचा काही.